राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत आहे. अशातच आता ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला आहे. राज्यातील ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार असेल तर येत्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाज तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढण्याची तयारी करणार असल्याचे वक्तव्य प्रकाश शेंडगे यांनी केले आहे. ओबीसी संघटनांची विदर्भस्तरीय बैठक नागपूरमध्ये पार पडली. या बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा देखील झाली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याप्रमाणेच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर ओबीसी समाजाचे उमेदवार उभे करण्याचा इशारा या बैठकीतून शेंडगे यांनी शिंदे सरकारला दिला आहे. त्यामुळे आता शिंदे सरकार ओबीसी नेत्यांची समजूत घालण्याच्या दृष्टीने कोणती पावले उचलणार हे पाहावे लागेल. नागपूर येथील ओबीसी संघटनांच्या बैठकीनंतर शेंडगे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. शेंडगे यांनी म्हटले आहे की या बैठकीत विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा ठराव मंजूर झाला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सगळे सोयरेंचे शासन आदेश जी आर काढला तर राज्यातील ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल, असा थेट इशारा शेंडगे यांनी शिंदे सरकारला दिला आहे. दरम्यान ओबीसी समाजाच्या या आक्रमक भूमिकेमुळे राज्यातील शिंदे सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.